आतमध्ये येऊन धप्पा भेटला आणि मला उलटी येते आणि मी वेगळा, सगळ्यात जगा वेगळा. आणि माहिती नव्हतं इथं असा नजारा पण आहे. आम्ही घरी चाललेलो. गुड मॉर्निंग, मी बाया. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय फिरायला. डायरेक्ट फिरायपासून स्टार्टिंग केली आणि आमचा स्टॉप इथंच लगेच थांबला. रे, आता सांगतो, लगेच थांबला. आणि आम्ही डायरेक्ट बसमध्ये बसूनच व्हिडिओ काढले, कारण की या बायकांनी पका चाव चाव चुमचाव टाकलेला. आम्ही उतरल्यावर अचानक मध्ये आणि इथं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. असं बघायला गेलं तर एकूण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ बस आहेत. आणि इथं आम्ही आहेत. मी हरवली तर मला इथं गवसाला या. आणि सगळी उतरल्यात, माझीच वाट बघत होती वाटतं. माझं स्वागत करायचं असं, इजा पण करायचंय म्हणून इजा पण स्वागत करायचं.
आम्ही चाललो फिरायला, तुम्ही येता?
फायनली इथं उद्घाटन चालू आहे.
उद्घाटन, उद्घाटन, उद्घाटन.
स्पॉन्सर.
उद्घाटन.
चुपना. इथं यांना फुकटचं चहा भेटले. मामीच आणले आमच्या यांना चहा गावसून आणले नाही. एवढ्या किती बस आहेत रे? 10 बस. 10 बस मधली लोक आणि थोडी उरलेली आम्ही आणि आमच्या घरातली आणि हे दोन बाहेरून आले.
नाही म्हणून ID card दिले, पण नाव नाही लिहिलं, नाव लिहू.
भासकल्यावर तू येऊ नको बरं. तिकडे जे स्पॉन्सर आहेत त्यांनी नारळ फोडलेला आहे पुढा. तुला झोपायचंय का? आता आम्ही झोपतोय, उठल्यावर बघू कुठं बघू. काय नाही, सगळी लोक उतरले, पण मला तर झोपायचं आता.
फाफडा, तुला फाफडा लागते का?
मला हे लागतं.
घे मग. आता मी नाचत होतो ना, इगतपुरीला पोचलोय आणि कोणाची तरी मुली आणि रत्नाला करंजाची पिशवी मला मागं भेटली, मी तिने उचलली आणि घेऊन आलो. आणि आता खाता हिला आता झोप आले. नाही आली, झोपलेली. आता बघू केव्हा पोचणार आहे, तशी सांगता पुढं पुढं. माझा अवतार बघून समजलं असेल किती भारी नाचलं असेल. लंच ब्रेक चालू आहे. या लोकांचा विचार चालू आहे कुठं बसायचंय आणि कोणते तरी हॉटेलजवळ थांबल्यावर सगळ्या डब्बा आणले ज्याचं त्याचं. आमच्या अवतार, आमच्या अवतार ही बघ झोपांच्या उठल्या नाही. सगळ्यांची जेवाची घाई चालू आहे. ऑलमोस्ट सगळे जेवायला बसलेत पेट्रोल पंपाजवळ. अरे यार, आमची घाई चालू झाली, पाऊस आला. सगळ्यांची एवढा बेकार. जेवता जेवता उठल्यावर ना आता गाडी डायरेक्ट उन्हाळ्यात निघलेलो, पावसाळ्यात पोचल्यावर अचानक आमचा जेवणाचा प्लॅन पण फ्लॉप झाले. आता परत बसमध्ये आणि मी आता परत जाऊन झोपल. अरे या डाकूनी माझी ओढणी कुठं टाकली बघ. नाशिकला झोपलेलो, धुळ्याला उठल्या झाला. आता खाऊन झाले केल्यात पण तो खिडकीच्या बाहेर नाही फेकायचा. रस्ता माझा बापूस साफ करायचा. मी लावली थैली, हे टाकून द्यायचं आणि नंतर कुठं असेल डस्टबिन तिथं फेकून द्यायचा. समजली का? चालले खिडकीच्या बाहेर फेकायला येडपट. तुम्ही पण लक्षात ठेवा. आता आम्ही परत झोपतो. एक ठिकाणी उतरलो, भेटला नाही. दुसऱ्या ठिकाणी भेटले. मला कॉफी नाही भेटणार आहे वाटते. या बायकांची तोंड हो. अरे बाबा, हे बघ कसे चहा पितात.
तीन चार पिलेले आहेत रोशनीने.
एकच पिले मी, एक पिले. कौशन झोपते ते पद्धती झोपायची.
3% तोंड पाहत नाही.
आम्ही जेवायला थांबल्यावर आणि मला उलटी येते.
दिसत नाही. रातचे 2ला आम्ही पोहोचलो. बाबा, सगळी सगळी गावावाले निघले. यांच्या बॅगा, या बॅगा विसरतात या माझ्या माझ्या अंगावर दिल्यात सगळ्या. गुड मॉर्निंग. आम्ही आता उठल्या. किती वाजल्यात? 8 वाजल्यात आणि 8चा निघायचा टाइम होता. नाही तर पाणीच नाही. हे सगळे आंघोळ केली का वहिनी? यावेळी यावेळी असं तोंडाला पाणी लावल्यानं निघल्या. हिने अजून आंघोळ नाही केली. बाबा, मामी रेडी झाले. मामी पोहत होते आतमध्ये ना. मला अजून आंघोळीचा पत्ता नाही. दात घासल्यात. बघू गवा जायचा तेव्हा. गुड मॉर्निंग. आमची तयारी झाली आता आणि सगळे लोक निघाल्यात. आम्ही आता निघाला. पाणी नव्हतं म्हणून तोंडाला पावडर लावले आणि पक्का सारा मेकअप लावले. आणि आमची स्वरा. चला, आता आपण भेटू ठिकाणावर. सगळी लोक निघाल्यात पाया पडायला. मला भूक लागली, मग आम्ही पहिले खायला चाललो. मग पोह्यांचा नाश्ता. यांना चहा भेटले. आम्ही जरा लेट आलो म्हणून आम्हाला तो नाही भेटला आणि आम्ही दोघी एकानच खातो. भाई, गर्दी तर बघा. आम्ही आता दर्शनासाठी निघालो. नंतर मला आठवला का रे, मी सांगितलंच नाही चालल्या कुठं. आता थोड्यासाठी राहिले म्हणून डायरेक्ट तिकडे गेल्यावर दाखवतो कुठं चालल्या. आणि हे आमचा डाकू, हे आमची काल आणि बाकीची आमची लोक सगळी निघल्यान.
जेवायला.
माझी ड्रेसिंग.
सस्ती 150.
सस्ती. सगळा जुना घातले तरी पण नवीन. लाईक करा, फॉलो करा. Thank you.
बायाचा सस्ता बॉडी बिल्डर, एक नंबर. बघू शकता तुम्ही इथं. जय महाकाल. अरे, वाकरी लिवली.
अरे.
हा, एक नंबर. बरोबर बरोबर.
आता तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठं आलो. आम्ही उज्जैनला आलो आणि पहिले टिकली लावले पाया पडायला. आम्ही आमच्या घरातल्या सगळे रंगोले टकला. दर्शन घेतलं नाही. पहिले आम्ही आलो इथं पाया पडायला आणि मग नंतर बघू शकता काय ते. तोपर्यंत स्टे ट्यून. बाय. इथं बघू शकता, आमच्या सगळ्या घरातल्या टिकल्या लावल्या. आम्ही चंद्रकोर काढले. विशाल दादा, पोट आतमध्ये घे.
बस.
मी व्लॉग काढतो ना. नाही, उभा राहिले तस.
मला माहित नव्हतं नाही, मजाक मस्ती करताय.
टिंगल करते, टिंगल.
अरे अरे, असून द्या काय, असून द्या. आता पोट आहे, खाता पिता पोट आहे, त्याला कोण काय बोलत
नाही, खाती पिती घरचा माणूस आहे म्हणून.
हा, म्हणून पोट आहे, असं काय नाही बिसा.
खाते पीते घर के आदमी हम.
हा, मग त्याच तर सांगतो मी पण.
किती?
शाल घेत लावले, जरा भाव करतात. कितीची घेत लावले?
50 रुपयाला दोन.
ए बाबा, 20ला एक. यावेळी दोघांनी बिझनेस टाकले. तुमच्या दुकानाचं नाव? तुमच्या दुकानाचं नाव जाम स्वस्ता, मग तुमच्या इथं बोलवीन सगळ्यांना.
आमच्या दुकानाचं नाव
सूर्यपुत्र.
शाल इथं आले तर शाल नाही घेतलं का दाखवायचा.
नाही रे बाबा.
नाव नाही, यावेळी गोंगाट घातली तर माहिती काय जायचा. स्टार्ट.
जय महाकाल.
जय महाकाल. आमच्या अख्ख्या ग्रुपनी घेतले शाल आणि आम्ही पण घेतले. जय महाकाल. बघ ना.
जय महाकाल.
घेतलं. पुढं जास्त भेटेल का नाही भेटेल माहित नाही, म्हणून आधीच काढून घेतलं. Side side. तर गर्दी बघू शकता, पूर्ण भरले आहेत.
भरून दे ना,
हा, मग गर्दी सांगतो ना. चुपचाप लाईनीत चाललो आम्ही.
नाही, मग लोक गोंगाट घालतात.
VIP मध्ये नाही जायचं, लाईनीत दर्शन घ्यायला. गोंगाट नाही, मग गोंगाट घाल ना, बोल ना जय महाकाल बोल ना. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव. जास्त गर्दी नाही हं. आम्ही पण ऑलमोस्ट पोहोचलोय तिथं. फायनली मंदिरमध्ये प्रवेश तसा पण केलाय, अजून करायचा आहे. सगळं ओपन आहे. अरे अजून लाईनच लाईन आहे, काही खपतच नाव नाही घेते. जास्त गर्दी नाही. गाईज, आम्हाला धप्पा भेटले, लांबच्या लांब गर्दी आहे. पलत पलत आलो, डायरेक्ट थांबलो इथं, डायरेक्ट धप्पा.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आणि आमचं दर्शन झालंय, आम्ही
दर्शन जवळ जवळच्या नाही, लांबचं भेट.
मुखदर्शन भेटलंय, VIP pass आपल्याकडे नाही. आणि जशी गर्दी तिकडे वाटत होती त्या झाले पटकन आतमध्ये येऊन धप्पा भेटला. एकदम गर्दी, गर्दी, ट्रॉफिक.
गर्दी आहे.
आणि आता पण ट्रॉफिकच आहे.
ट्रॅफिक हो.
आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि बरं.
वाटलं जरा शांती भेटली, पण तसा लांबनं दर्शन घेतला, एकदम लांबनं टीव्ही मधल्या बघून घेतला. तुला दिसला का? मग दिसला टीव्ही मधल्या. आणि ही गर्दी इकडं पक्की गर्दी आहे, रस्त्यात नव्हती. आता बघू पुढं आम्ही काय करतो, नाश्ता करून घरी जाऊ I think. Bye bye. आम्ही सगळे थकलो आता, मग जरा आराम करतोय आणि मग नंतर काय माहिती कुठं जाणार. हा हे आता आम्ही इकडनं निघालोय. थोडासा प्रसाद घेतलाय, जास्त नाही घेतला. कोणी खातं नाही खातं काय करू मग. बघू आता पुढे जेव्हा बिवासा काय त्या. अजून एक ठिकाण फिरायचं आहे, पण सगळी बोलतात तो संध्याकाळी फिरायला येऊ. मग आता आम्ही पाय पडून जेव्हा बिवाला चाललो. तुझं काय आहे?
पुढं रस्ता.
काय पुढे रस्ता चल. मी इथं महाकाल उज्जैनला आलेलो आणि मला अचानक माझी म्हस मैत्रीण भेटली, ती पण दुसऱ्या बसमध्ये होती.
जय महाकाल.
यार असंच नुसतं एअरपोर्ट. मी काही बोलायचं तुला?
नाही, काहीच नाही.
पेरू पार्टी. आता आपण नेक्स्ट लोकेशनला आलोय, काल भैरवला. आणि इथं गर्दी आहे आणि आम्ही ज्या रिक्षात बसलेलो तोच रिक्षा परत घेऊन जाईल. पर पर्सन 100 रुपये घेतले त्यांनी आणि त्याच्याकडेच परत आपल्याला जायचं आहे. येताना तो सांगतोय पाया पडायला जाल तसं लाईन लागत येते, येणार नाही 2-3 तासांत बाहेर. बघू आता काय. ही रिक्षा बघ कशी खतरनाक आहे.
मी बाया तुझं भाऊ बघू शकतो मी काय बसतो.
मंकी मंकी येतो वानर आहे बाई.
आता आम्ही मुख दर्शन घेतलेलं आहे.
आम्ही काल भैरवला आलोय आणि लांबूनच दर्शन घेतला, जास्त तेवढा जायची गरज नाही आम्हाला. दीदी गेली, हरवली. शामू भाई भाई ओ भाई कसं आहे बा पलना बिड्डा भात, बिड्डा भात. आता आम्ही पोचलो आमच्या परत एकदा रूमवर. संध्याकाळी कुठेतरी फिरायचा प्लॅन असेल. आणि सगळे माझे कपडे बघून शॉक आहेत की हे काय घातले. सगळ्यांनी नॉर्मल ड्रेस घातलाय, एक कुर्ता आणि पॅन्टचा ड्रेस घातलाय. आणि मी वेगळा, सगळ्यात जगा वेगळा, कारण की माझे जिथं विचार चालू होतात तिथं तुमचे संपतात, म्हणून मी हे घातले. स्वागत आहे तुमचं परत आमच्या ब्लॉगमध्ये. आई दुपारी आम्ही देवाच्या घरी गेलो तसं डायरेक्ट झोपलो आणि ड्रेसिंग चेंज मारून यांनी नाही मारले, आम्ही गेले ड्रेसिंग चेंज करून परत नवीन लोकेशनवर आलो. इथं बघायचं राहिलेला, मग आता संध्याकाळी आलो कारण की आज आमची इथं वस्ती आहे. आणि यो ह व्ह्यू, ओ my God, ओ
ओ
हे बघा, हे बघा. तुला काय झालं?
आम्ही इथं फाउंटेनचा बघत आलो, ऍक्च्युली माहिती नव्हता. हे बघा, फुल गर्दी झाली इथं आणि माहिती नव्हतं इथं असा नजारा पण आहे. आम्ही घरी चाललेलो, आता चालू झालं, मग पलत पलत आलो. तर आता एकदम भारी आहे. तुम्ही जर कधी आलो तर बघून जा. याला पण बघा, दाखू पण जेवायला बसले. जेवायला मस्त आहे. डाळमा छोटा. पूर्ण हॉल भरले जेवाचा. जेवण झाले ना. मी आता इथंच ब्लॉगला एंड करतो. दुसरा उद्या कुठे चाललो तुम्हाला माहित नाही, जाऊ तेव्हा सांगू.